Hello everyone, this is Abhishek Mahale. बघा मित्रांनो, स्टडी तर तुम्ही करत असणारच, बट अपकमिंग कुठल्या एक्झाम्स आहेत, सध्या कुठल्या एक्झाम्सची डेट डिक्लेअर झालेली आहे, कुठल्या एक्झाम्स आपल्यासाठी अवेलेबल आहेत आणि कुठल्या परीक्षा येऊ शकतात, हा प्रश्न तुम्हाला पुन्हा पुन्हा सतावत असेल. सो या प्रश्नावर थोडंसं डिस्कशन करण्यासाठी मी आज इथे उपस्थित आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ पूर्णपणे एंडपर्यंत व्यवस्थित बघा, यामधून तुम्हाला भरपूरसे टेकअवेज भेटतील, भरपूरसे तुम्हाला याच्यामध्ये काही पॉइंट्स कळतील की जेणेकरून तुमच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला थोडासा बूस्ट मिळेल. प्रयत्न इतकाच आहे की तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिमोटिवेशन जर येत असेल तर त्याला माझ्या परीने मी कसं कमी करू शकतो, किंवा तुमच्यामध्ये जर काही तुम्हाला काही डाऊट्स असतील, प्रश्न असतील ज्याचे उत्तर भेटत नसतील तर त्याच्याबद्दल थोडं शंकाचं निरसन जर मी करू शकत असेल तर हाच माझा सगळा प्रयत्न असणार आहे. सो बघा, सध्या तुम्ही जी सिच्युएशन आहे ती सिच्युएशन अशी आहे की आपल्याकडे या इतक्या परीक्षा ज्या आहेत या आपल्या फर्दर अपकमिंग 5 ते 6 महिन्यामध्ये आहेत. जर आपण एकदम जवळच्या एक्झाम्स बद्दल विचार केला तर TPA जी आहे ती TPA आपली 25 ते 27 नोव्हेंबरच्या दरम्यान आपली ती डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. सो याचा बऱ्यापैकी चांगला अभ्यास तुम्ही करत असणार अशी मला अपेक्षा आहे. फर्दर SSC JE ची जी मेन्स आहे ती सुद्धा शेड्यूल झालेली आहे 6 नोव्हेंबरला. 6 नोव्हेंबरला ही SSC JE ची मेन्स होणार आहे. आणि गेटची एक्झाम जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर गेटची परीक्षा तुमची फेब्रुवारी 2025 मध्ये होणार आहे. सिमिलरली RRB JE चाही तुम्ही फॉर्म भरला असेल त्याची CBT 1 जी आहे ती तुमची 6 नोव्हेंबर पासून स्टार्ट होणार आहे. ओके, 6 डिसेंबर पासून, सॉरी 6 ते 13 डिसेंबरच्या दरम्यान. सो इतक्या सगळ्या परीक्षा आहेत, पण मला माहित आहे की सध्या तुम्ही TPA वरती फोकस करत असणार आणि याच्या आधी मी TPA चा व्हिडिओ देखील घेतलेला होता. त्या व्हिडिओमध्ये मी सिम्पली सांगितलेलं होतं की त्या TPA मध्ये तुमचे जवळपास 12 प्रश्न जे आहेत ते ऑदर सिलेबसचे आहेत, मात्र जे 88 प्रश्न आहेत ते तुमचे रेग्युलर सिलेबसचे आहेत. 120 मार्काला तुमचं नॉन टेक्निकल आहे, 80 मार्काला तुमचं टेक्निकल आहे आणि त्या 80 मार्क्समध्ये जवळपास 25 मार्काचं तुमचं सिलेबस जो आहे तो थोडासा वेगळा आहे. सो 175 मार्क्स जे आहेत ते तुमचे ऑलरेडी जे तुम्ही अदर एक्झाम्सला स्टडी करतात तेच तुम्हाला येणार आहे. म्हणून हा मुद्दा नेहमी लक्षात ठेवूनच TPA चा स्टडी करा. TPA चा स्टडी करणे म्हणजे ऑटोकॅड ग्राफिक्स हे वाचत बसणे असा अर्थ काढू नका. TPA चा स्टडी करणे म्हणजे GS पूर्ण 120 मार्कापैकी 110 मार्क कसे मिळवता येतील अशा पद्धतीने अभ्यास करणे आणि टेक्निकल मध्ये जे आपले होल्डचे सब्जेक्ट आहेत त्या सब्जेक्ट्स मध्ये जवळपास 60 मार्काला येणार आहे, तर त्या 60 पैकी 50 कसे घेता येतील हा विचार करणे.
So out of that you can simply get 150+ marks. So तुम्ही तो विचार डोक्यात ठेवा. आता राहिली गोष्ट RRB ची, SSC JE ची, तर याच्यामध्ये SSC JE मेन्सला जे लोक असतील त्यांनी पूर्णपणे जोर लावून SSC JE मेन्सचा स्टडी करा, कारण याच्यामध्ये पूर्णपणे टेक्निकल आहे आणि ते ऑब्जेक्टिव्ह देखील आहे, त्याच्यामुळे तुम्हाला याचा पूर्णपणे फायदा घेता आला पाहिजे. 6 नोव्हेंबरला ही परीक्षा आहे. आता तुम्ही या एक्झाम्स बद्दल तुम्हाला वाटत असेल की या एक्झाम्सचं काय, तर WRD JE 897 तुम्ही ऐकलं असेल, बट रिसेंटमध्ये ऐकलं आहे की 1500 ते 1600 पूर्ण वॅकन्सीज काढल्या गेल्या पाहिजे आणि तसा प्रयत्न देखील आहे. बट वाटत नाही की आचारसंहितेच्या अगोदर, म्हणजे आता उरलेले जे काही तुमचे 2, 4, 3 दिवस आहेत त्याच्यामध्ये ही ऍड येऊ शकते. इवन इलेक्शनच्या अगोदर ही ऍड येणं थोडंसं आता इम्पॉसिबल वाटत आहे, बट ठीक आहे, जर आत्ता ऍड येत नसेल तर नक्कीच ती फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये येऊ शकते, because WRD मध्ये डिपार्टमेंटला गरज आहे. WRD मध्ये व्हॅकन्सीज भरपूर आहेत, पेंडिंग प्रकल्प खूप सारे आहेत आणि नवीन गव्हर्नमेंट जे येईल ते बरेचसे सिंचनाचे जे प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. नवीन गव्हर्नमेंट किंवा सेम गव्हर्नमेंट जे काही असेल, जी काही नेक्स्ट गव्हर्नमेंट असेल ती गव्हर्नमेंट या WRD JE vacancies fill up करेल, कारण तशी गरज देखील आहे. Because आता होतं असं आहे की 2017ची जी बॅच आहे ती जवळपास त्यातले 300 लोक डेप्युटी इंजिनियर म्हणून प्रमोट होत आहेत. WRD JE जी 1256 ची ऍड होती ती जवळपास त्याच्यातले 275 लोक डेप्युटी इंजिनियर म्हणजे 275 पीपल अराउंड ते डेप्युटी इंजिनियरला त्यांचं प्रमोशन होणार आहे आणि ते प्रमोशन पुढच्या 6-7 महिन्यामध्ये मार्गी लागेल. त्याच्यामुळे जेईच्या तिथे जागेवरती 250 वॅकन्सीज क्रिएट होत आहेत. ओके, आणि त्या 250 आणि आपल्या अगोदरच्या भरपूरशा वॅकन्सीज आहेत, जवळपास 1000 तर त्याच आहेत. तर असं केलं तर जवळपास 1500 वॅकन्सीज तिथे जेईच्या ऑलरेडी तिथे येणार, म्हणजे तिथे व्हॅकंट आहे स्पेसेस. तर त्याच्यापैकी 1000 जागा काढणं काही अवघड वाटत नाही. सो WRD JE बऱ्यापैकी लोक WRD JE select झालेले, काही PWD मध्ये सुद्धा गेले, तिथे सुद्धा काही वॅकन्सीज जनरेट झालेल्या आहेत. 1256 मधील सुद्धा काही लोक सोडून गेले होते. ओके, आणि जी आपली WRD JE ची जॉईनिंग आली त्याच्यानंतर PWD ची जॉईनिंग आली, सो काही लोक तिथेही गेले, काही लोकांनी ZP ला प्राधान्य दिलं WRD JE पेक्षा. तर या पण गोष्टी आहेत. त्याच्यामुळे WRD JE ची ऍडव्हर्टाइजमेंट काढणं हे मस्ट आहे, गरजेचं आहे. फक्त आपल्याच दृष्टीने नाही किंवा विद्यार्थ्यांच्याच दृष्टीने नाही तर शासनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे महत्वाचं आहे. BMC JE आणि BMC sub engineer, तर ऑब्व्हियसली तिथे BMC मध्ये थोडे जे काही हे आहेत BMC JE आहेत, त्या BMC JE कडून एक तिथे हे केलं गेलं, त्याला आपण काय म्हणतो, रिक्वेस्ट केली गेली आहे आणि त्याच्यामुळे थोडं BMC ची ऍड जी आहे ती या वर्षामध्ये येईल असं वाटत नाही. सो ती BMC ची ऍड सुद्धा जानेवारीमध्ये येऊ शकते असं मला वाटतं. सो जरी या ऍड आत्ता येत नसल्या तरीही त्या जानेवारी येणार आहेत, जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये म्हणा त्याच्यात येतील. आता जानेवारी फेब्रुवारी जो आहे तो काही खूप दूर नाहीये. एक लक्षात घ्या, आत्ता जर तुम्ही स्टडी सुरू केला तर तुम्हाला सिलेबस कव्हर करत, रिव्हिजन करत कमीत कमी 4 ते 4.5-5 महिने लागतात. त्याच्यामुळे आत्ता जर सडनली ही ऍड टाकून दिली तर ही फक्त जे मुलं एक वर्षापासून प्रिपरेशन करतायत, 1.5 वर्षापासून प्रिपरेशन करतायत त्यांच्यासाठी ही ऍड इम्पॉर्टंट ठरेल. बट या ज्या दोन आहेत, या दोन ऍड ज्या आहेत या जे काही नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी मात्र ही ऍड येऊन सुद्धा तितका फायदा होणार नाही, because preparation तुम्हाला कमीत कमी 6 महिने तरी असलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तिथे प्रॉपर रिव्हिजन करता येईल, चांगला स्कोअर घेता येईल. सो जर जानेवारी फेब्रुवारीमध्ये ही ऍड आली तर तुम्हाला बेटर राहू शकतं, कारण सध्या तुमच्याकडे अभ्यास करण्यासाठी टाउन प्लॅनिंगची ऍड आहे. बघा आपलं माइंड कसं वर्क करतं, TPA ची ऍड आली त्यावेळेस आपण TPA मागे लागलो, आता TPA ची डेट डिक्लेअर झाली आहे तरी आपण WRD JE आली पाहिजे असा विचार करतो. नो डाऊट जो काही विचार आहे तो योग्य आहे की हे नंतर ऍड येईल नाही येईल वगैरे वगैरे, बट विषय कसा आहे मित्रांनो की आता एकाच वेळी जर ऍड आली तर WRD JE च्या सिलेबसमध्ये आणि TPA च्या सिलेबसमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, खूप सारा फरक आहे. नॉन टेक्निकल जे आहे ते WRD JE ला थोडं कमी आहे, 80s marks असणार आहेत त्याला, 120 मार्क्स टेक्निकल राहील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला GT, SOM, toss, RCC या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि आता TPA च्या दृष्टिकोनाने विचार केला तर टेक्निकलचे तुम्ही हार्डली 7-8 विषय करत असणार आपले सिव्हिलचे मेन ते विषय, त्याच्यामुळे तो थोडंसं त्याच्या दोघांमध्ये एक जे कॉम्पॅटिबिलिटी आहे ती बसत नाही कुठेतरी. त्यामुळे बेटर आहे की WRD JE ची ऍड जी आहे ती TPA ची एक्झाम झाल्यानंतरच आली तर चांगलं आहे. बट या दृष्टीने जर विचार केला तरच ते चांगलं आहे. जर तुम्ही या दृष्टीने विचार केला एका व्ह्यू पॉइंटने असंही बरोबरच आहे की फेब्रुवारी मार्च मध्ये परत ऍड काढतील का नाही काढतील, बट मला एक म्हणजे थोडंसं इन्फॉर्मेशन आहे, थोडी जास्त नाही की एकदमच वरच्या लेवल पासून नाहीये, बट एक ती चर्चा आहेच की गरज मात्र डिपार्टमेंटला खूप आहे, गरज आहे, त्यामुळे पद हे भरावेच लागतील, जागा या काढाव्याच लागतील, कारण WRD JE च्या खूप वॅकन्सीज आहेत, व्हॅकंट आहेत ते. आता ऍडव्हर्टाइजमेंट काढणं हा एक पुढचा भाग आहे, पण व्हॅकंट तर आहेत. आणि सिंचनाचे बरेचसे प्रकल्प जे आहेत ते प्रपोज्ड आहेत, लिफ्ट इरिगेशनचे बरेच प्रकल्प प्रपोज्ड आहेत, त्याच्यामुळे इथे स्कोप खूप आहे, त्याच्यामुळे इथे व्हॅकन्सीज येण्याचा चान्स 100% आहे. फक्त कधी तो मुद्दा आहे. सो त्याला काय 2-3 वर्ष लागणार नाही, एक 3-4-5 महिने आपण वाट बघावी आपल्याला लागेल हे मला वाटतं. सो मला वाटतं की जानेवारी फेब्रुवारी आपण अज्युम करू शकतो की यावेळेस ती ऍड येईल. BMC JE आणि BMC SCचं मी तुम्हाला सांगितलं, तर BMC JE BMC SCचा पण जर सिलेबसचा विचार केला तर त्याच्यामध्ये कमी सिलेबस आहे. ऑफकोर्स तो सिलेबस टाउन प्लॅनिंग पेक्षा वेगळा आहे आणि WRD JE पेक्षा वेगळा आहे. BMCच्या एक्झामला मराठी इंग्लिश नसतं, FM नसतो, हायड्रोलॉजी नसतो, इरिगेशन नसतो. तर मोठे मोठे सब्जेक्ट जे आहेत ते जे WRD JE ला असतात ते BMC ला नाही आहेत. तर तिथे पण पुन्हा तेच होतं की तुम्हाला चॉईस घ्यावी लागते, BMC करू की WRD करू. कारण WRD करायचे असेल तर मराठी इंग्लिश वाचावं लागेल, FM वाचावं लागेल, हायड्रो इरिगेशन वाचावं लागेल, जे की BMC ला वाचायचं काम नाहीये. WRD ला जे रिझनिंग असतं ते बेसिक लेवलचं असतं, जास्त काही हायर लेवल नसते. पण BMC जी आहे, जी IBPS conduct करते, त्याच्यामध्ये रिझनिंग हे बऱ्याच चांगल्या लेवलचं येतं, म्हणजे बँक वगैरे, बँकिंग जे PO वगैरे आहे त्या लेवलचं येतं. सो तिथे तुम्हाला रिझनिंगवर एक्स्ट्रा मेहनत घ्यावी लागते, थोडं करंट अफेअर्सवर जास्त भर द्यावा लागतो. मुंबई जॉग्राफी विचारलं जातं, जे की तुमचं WRD ला तितकं विचारलं जात नाही. सो असा जर विचार केला तर त्या हिशोबाने या सगळ्या एक्झाम्स एकाच वेळी येणं हे थोडंसं स्टुडंट्सला सुद्धा संभ्रमात टाकणार आहे. म्हणून वन बाय वन थोडं थोडं आत्ताच जर प्रिपरेशन सुरू केलं असेल तर या ज्या हाताशी एक्झाम्स आहेत त्यांचा अभ्यास व्यवस्थित करा, RRB चा अभ्यास करा, टाउन प्लॅनिंगचा स्टडी करू शकतात. याच्यात जे जे कॉमन आहे ते स्टडी जास्त करा, जे की टेक्निकल आहे. SSC JE मेन्सला असणार तर तो स्टडी करा, पुढच्या वर्षी पुन्हा SSC JE येईल, त्याच्यामुळे SSC JE mains करा, म्हणजे सो that पुढच्या वेळेस तुम्हाला प्रीचा ऑलरेडी अभ्यास झालेला असेल, तुमची प्री लगेच निघेल, मेन्सला पुन्हा तुम्ही अपेअर होऊ शकतात पुढच्या वर्षी, म्हणजे काही खूप दूर नाहीये. प्रिलिम्स लगेच तुमची मार्च एप्रिल मध्ये येईल, वेळ पटापट जातो. ठीक आहे. सो गेट पण एक आहे, भरला असेल फॉर्म तर त्याचा पण स्टडी तुम्ही करू शकता. प्लस आपले MIDC वगैरे पेंडिंग ऍड वगैरे ते आहेतच, तर त्याचंही तुमचं अभ्यास तुम्ही सुरू ठेवलाच पाहिजे. सो अभ्यास करण्यासाठी तुमच्याकडे पुष्कळ रिझन्स आहेत मित्रांनो, असं नाहीये की ऍड नाहीये. तुम्ही विसरून जातात की कोणत्या कोणत्या ऍड आलेल्या आहेत, फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या एक्झाम्स कधी होणार आहेत. या एक्झाम्स होणार आहेत, तुम्ही हे विसरू नका. या एक्झाम्स ज्या आहेत त्या थोड्याशा हॉट टॉपिक्स आहेत, त्याच्यामुळे यांच्याबद्दल डिस्कशन जास्त होतं. बट असं नाहीये की इथे तुम्हाला जॉईन केल्यावर पगार नाही भेटणार आहे, गोष्टी सगळीकडे सारख्याच आहेत. ओके, थोडं वर्क कल्चरमध्ये डिफरन्स असतो, बट ऑब्व्हियसली स्टडी तर तुम्हाला सगळीकडे करावं लागणार आहे. आणि फर्स्ट पोस्ट जर तुम्ही काढत असणार तर ऑब्व्हियसली ही कुठलीही मिळाली तरीही तुम्हाला ते गोल्डच असणार आहे. सो तुमची फर्स्ट पोस्ट असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही हा विचार करूच नका की हे चांगलं आहे की ते चांगलं आहे की कसं आहे. आणि चांगलं वाईट काही नसतं, शेवटी आपला तो पिंड असतो, डिपार्टमेंटचं कल्चर असतं, कोणाला कुठलं कल्चर सूट होतं, कोणाला कुठलं कल्चर सूट होतं, त्यानुसार ते असतं. फरक काही असा मोठा नसतो. ठीक आहे, पेमेंटमध्ये पण काही खूप डिफरन्स नसतो, कारण जवळपास आता हे सगळे जेईच आहेत आणि हे पण सगळे जेईच आहेत. एससीचं पेमेंट जे आहे BMC SCचं ते थोडंसं हायर लेवलला जाऊ शकतं, पण बाकीचे जे BMC JE WRD JE हे सगळे जवळपास पेमेंट जे आहेत हे सगळे राऊंड अबाउट 2-3 हजार इकडे तिकडे, 4,000 इकडे तिकडे मध्येच राहणार आहेत.
50,000 to 65,000च्या दरम्यान सगळे पेमेंट्स तुम्हाला निघणार आहेत. ओके, BMC JE थोडा जास्त पगार असतो, कारण तिथे टियर 3 मध्ये जाते ती सिटी, मुंबईमध्ये याला जाते, मेट्रो सिटी आहे, तर त्याच्यात 27% तुमचा हे लागतो HRA, त्याच्यामुळे तो तुम्हाला तिथे एक्स्ट्रा पगार मिळतो. सो अशा काही गोष्टी आहेत. आता विषय असा आहे की आपण काय करणार आहेत, आपण काय केलं पाहिजे, आपला नेमका लुकआउट याच्यामध्ये कसा असला पाहिजे. एक तर बघा, जे काही प्रयत्न सगळे लोक करतायत, काही ट्विट करायचं, जे काही करायचं असेल ते सगळं, ते तर आता ठीक आहे, त्याला काही जास्त वेळ लागत नसतो, ते तुम्ही कराच. पण दिवसभर याच गोष्टीचा विचार करत बसू नका. ही ऍड येईल त्यावेळेस तुम्ही तयार असले पाहिजे, अभ्यास करून रेडी असले पाहिजे, रिव्हिजनसाठी रेडी असले पाहिजे. ऍड आल्यानंतर पण तुम्हाला 2 मंथ मिळतील, ठीक आहे. आणि आता ऍड यायला मला वाटतं कमीत कमी 3 ते 4 मंथ मिनिमम लागतील. 4 मंथ आपण पकडून घ्या, म्हणजे 6 महिन्यानंतर WRD JE ची परीक्षा आहे. सो तुम्ही आजच्या घडीला आत्ता जर जस्ट प्रिपरेशन सुरू केलं तरी तुम्ही ही पोस्ट काढू शकतात. ओके, बट हे जुने मुलं जे आहेत, ज्यांनी ऑलरेडी स्टडी केलेला आहे, त्यांनी आता या एक्झाम्सवर फोकस करा आणि नंतर ज्यावेळेस हे येतील त्यावेळेस तुम्ही या एक्झाम्सनुसार शिफ्ट करून त्या प्रकारे प्रिपरेशन थोडं तुमचं चेंज करा, तर तुम्हाला याच्यात फायदा होईल. तुम्ही जर अभ्यास बंद करून दिला, अभ्यास कमी करून दिला, 10 तासाचा अभ्यास 3 तास करायला लागले, 4 तास करायला लागले किंवा 2 तास करताय, तर मग या ऍड येऊन सुद्धा तुम्हाला फायदा होणार नाही. राहून जाऊन माझं सांगणं इतकंच आहे तुम्हाला की तुम्हाला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. याची ऍड येण्यासाठी जो प्रयत्न करताय तुम्ही, तो प्रयत्न करत असताना याचा अभ्यास जास्त मेन आहे, कारण ऍड येऊन सिलेक्शन होणार नाही जर अभ्यास नसेल तर. सो फर्स्ट अँड फॉरमोस्ट अभ्यास करणं मेन आहे, ठीक आहे. सो अभ्यासच नाही केला तर कितीही ऍड आली तरी सिलेक्शन होणार नाही. आता अभ्यास करा, अभ्यास करा, काय अभ्यास करू सर, ऍडच येत नाही. ऍड येतात, भरपूर आल्या, ऍड आल्या नाही असं नाहीये. तुमची PWD ची ऍड आली होती, म्हाडाची ऍड आली होती, TPA ची आधी ऍड आली होती, WRD CA ची ऍड आली, PWD CA ची ऍड आली. आता इतकं म्हणून पण तुम्ही त्याच्यात सिलेक्ट नसणार झालेले आणि याच्यात तुम्ही जर आता वाट बघताय परत, तर कुठेतरी तुम्ही तेव्हा जे केलं तेच आता सुद्धा करताय. आलेल्या ऍडला इम्पॉर्टन्स देत नाही तुम्ही. तुम्ही अपकमिंग ऍड बद्दल जास्त एक्साइटेड असतात, तुम्ही ऍड आल्याच्या दिवसाला जास्त एक्साइटेड असतात. ऍड जोपर्यंत चालते, फॉर्म भरतात तोपर्यंत, नंतर तुमचं जे काही फोकस आहे तो परत डाऊन होतो आणि तुम्ही पुढची नवीन मोठी ऍड कधी येईल, म्हणजे तुम्ही ऍक्च्युली मेंटली थोडासा तुम्ही प्रॉब्लेम फेस करत आहात. हा प्रॉब्लेम की तुम्ही स्टेबल नाही राहते. तुम्ही हे समजून घ्या की तुम्हाला अभ्यास करावा लागेल, नवीन नवीन ऍड येऊन तुमचं सिलेक्शन होणार नाही. तुम्ही आत्ता असं म्हणू शकत नाही की ऍड काढत नाहीये, कारण खूप ऍड काढल्या, खूप ऍड काढल्या. WRD JE काढली, WRD CA काढली, PWD JE काढली, इवन तुमच्या तिथे ऑर्डर सुद्धा नॉन टेक्निकलच्या इतक्या जागा होत्या, 5000 जागा तर WRD JE मध्ये निघाल्या होत्या फक्त. त्याच्यातल्या JEच्या 500 550 जागा होत्या, सॉरी 1500 जागा होत्या WRD CAच्या, PWDच्या 500-600 जागा होत्या. सो असं जे काही आहे गोष्ट ती तुम्ही थोडीशी विचार करा, शांततेत बसून विचार करा. ॲड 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 असं करू नका. ॲड ही येईल तो मुद्दा वेगळा, पण आपला अभ्यास कोणत्या कंडिशनला आहे, आपण स्टॉप केला आहे की अभ्यास करतोय, आपले MCQ solve झाले का, सगळे विषय कव्हर झाले का, की असे दूरचे विषय जसं इन्व्हायरमेंटचं काहीतरी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा टॉपिकच राहिलेला आहे, हायवेचा ट्रॅफिक इंजिनिअरिंगचा टॉपिकच राहिलेला आहे, असे टॉपिक्स बाकी आहेत. असं जर होत असेल तर ॲड आल्यावर सुद्धा फायदा होणार नाही. टेस्ट देऊन बघा की सध्या तुमचा अभ्यास कोणत्या लेवलला आहे, कोणते टॉपिक समजत नाहीये ते टॉपिक क्लिअर करा. हा शांततेचा वेळ मिळाला आहे, याच्यामध्ये स्टडी करा. ओके, सो व्यवस्थित स्टडी करा आणि या एक्झाम्सला इम्पॉर्टन्स द्या. प्रत्येक एक्झाम महत्वाची असते, डिपार्टमेंट मोठं राहून चालत नाही. फक्त WRD आली का तेव्हाच एक्साइट व्हायचं, PWD आली की तेव्हाच एक्साइट व्हायचं. बघा शेवटी पेमेंट चालू होणं महत्वाचं असतं. तुम्हाला म्हणजे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये मार्गी लागणं महत्वाचं असतं. नंतर तुम्ही तो विचार करू शकता की याच्यापेक्षा बेटर पाहिजे वगैरे वगैरे. सध्याच्या कंडिशनला जर तुमच्याकडे जॉब नसेल तर जॉब लागणं हे तुमच्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे. ज्यांचं कुठेच सिलेक्शन झालं नाही त्यांनी PWD CA join नाही केलं का, WRD CA join नाही केलं का? त्यांनी जॉईन केलं आणि आता ते मुलं WCD पण त्यांनी दिली, ते आता हे पण ऍड आल्यावरती देतील. तर कॉम्पिटिशन बघा तुमची, जे ऑलरेडी CA आहेत 1500 मुलं जे ऑलरेडी CA आहेत WRD मध्ये आणि जवळपास 1500 PWD मध्ये, ते 3000 CA मुलं, त्याच्यापैकी कमीत कमी 2000 मुलं कंटिन्यू स्टडी करत असणार आहेत. तर ते 2000 मुलं जे आहेत त्यांना मागे टाकून तुम्हाला या एक्झाम्स क्रॅक करावं लागणार आहे. तर ऑफकोर्स तुम्हाला चांगला अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, त्यांचं थोडं दुर्लक्ष आता जॉबमुळे होऊ शकतं अभ्यासावर, तो फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त स्टडी करावा लागेल. ही सिच्युएशन आहे. ऍड आली जरी तरी ती ऍड तोच व्यक्ती क्रॅक करू शकतो ती पोस्टला ज्याचा स्टडी झालेला आहे, जो रिव्हिजनच्या उंबरठ्यावर उभा आहे तोच ती क्रॅक करू शकतो. नवीन स्टडी करणाऱ्या मुलांनी ऍड ऍड करण्यापेक्षा स्टडी स्टडी या गोष्टीला महत्व द्या. हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय कारण तुम्ही चुकतात विचार करताना. ठीक आहे, तुम्ही आत्ताच जस्ट 2-3 महिन्यापूर्वी अभ्यास सुरू केला असेल तर तुम्ही सिलेबस वर फोकस करा. ऍड येणार आहे का, उगाच अभ्यास करतोय का? अरे अभ्यास करायला 7-8 महिने लागून जातात, व्यवस्थित रुटीन मध्ये यायला 1.5-1 महिना लागतो. प्रॉपर स्टडी करून रिवाइज करून सगळ्या नोट्स रेडी करायला जवळपास 9 ते 10 महिने लागतात.
त्याच्या आधीच ऍड येऊन जाणार आहे, म्हणजे तुमच्याकडे वेळ कमी आहे. जॉबवाले मुलं 3-4 तास अभ्यास करतात, फुल टाइम वाले मुलं जर 3-4 तास अभ्यास करतील तर कसं काय कम्पीट करतील? तर लक्ष द्या, व्यवस्थित स्टडीकडे लक्ष द्या. ओके, सो यांचा अभ्यास करा आणि यांच्यावरती पण फोकस करा. आता टाइमचा विषय असा आहे की किती वेळ करायचा अभ्यास, तर तो तुमचा लुकआउट आहे. तुम्ही मॉर्निंगला स्टडी करू शकतात, मॉर्निंगला करू शकतात, ओके, नाहीतर मग तुम्ही नाईटला करू शकतात. पण मी तरी प्रेफर करतो मॉर्निंगला स्टडी करणं. Early morning wake up and early night sleep, लवकर झोपणे, सकाळी लवकर उठणे, दिवस चांगला जातो, अभ्यासही चांगला होतो. तुम्ही सकाळी 6 वाजता अभ्यासाला तुम्ही बसून गेले पाहिजे. जास्त नाही सांगत मी, 3 वाजता आणि 5 वाजता, 5 वाजता नाही, 3 वाजता आणि 2 वाजता आणि 4 वाजता उठा बुवा, एवढं पण सांगत नाही. हार्डली तुम्ही 5:30 उठा, लगेच रेडी होऊन 6 वाजता बसून जा. 6 वाजेपासून तुम्ही रात्री 8 पर्यंत जरी अभ्यास केला, मध्ये 2-2.5 तास असाच टाइमपास पकडा, तरी तुमचा 10 तास अभ्यास होईल. जेवण वगैरे सगळं सगळं वेळ इन्क्लुडेड 10 तास इझिली अभ्यास होईल. आणि रात्री तुम्ही 9:30-10 झोपून जा, तरी तुमचं 8 ते 9 तासाची झोप होते. किती झोपणार अजून? भरपूर आहे, 8 तास झाली सफिशियंट आहे. 10ला झोपले तरी तुम्ही 5ला इझिली उठू शकता. सो तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलवर, तुमच्या सध्याच्या चाललेल्या जर्नीवर फोकस करा की तुम्ही काय करताय सध्या, कसं चालू आहे तुमचं, ते शेड्यूल आधी नीट करा. ते शेड्यूल जर उलट पुलट असेल, कधी जेवत असणार, कधी अभ्यास करत असणार, मध्येच कुठेही निघून जात असणार, मध्येच फिरायला चालले जात असणार, फोकस होत नसेल, 2 3 4 तास 5 तास अभ्यास करतात, आठवड्यात एक दिवस 10 तास करतात, बाकी दिवस 3-3 तास करतात, असं होत असेल तर उपयोगाचं नाहीये मित्रांनो. अभ्यास तुमचा नीट झालाच पाहिजे तरच तुमची पोस्ट निघणार आहे. विदाऊट प्रिपरेशन शॉर्टकट पोस्ट निघणार नाही. कोणीही तुम्हाला प्रश्नपत्रिका आणून देणार नाही, कोणी तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणून देणार नाही. आणि कोणी आणून जरी दिले, जसं माझ्यासारखा व्यक्ती काहीतरी सेशन घेतो, 100 प्रिडिक्शन सेशन घेतलेत आपण भरपूरदा, CA ला घेतले, WRD ला, PWD ला घेतले, किती प्रश्न आले? 5 आले, 10 आले, 15 आले, प्रत्येक शिफ्टला 5 5 6 6 प्रश्न आले, म्हणजे ओव्हरऑल आपले 20-25 प्रश्न आले. प्रत्येक शिफ्टला आपले 6-7 प्रश्न आले. किती पैकी? 100 पैकी 100 प्रश्न दिल्यावर 6 प्रश्न आले. म्हणजे विचार करा, तुम्हाला कमीत कमी 5000 प्रश्न करावे लागतील, तेव्हा त्याच्यातून 60-70 प्रश्न कव्हर होतील. ही एकदम रियालिटी आणि एकदम फॅक्ट आहे. कधीही असं तुम्हाला कोणी येऊन 100 प्रश्नांपैकी 50 प्रश्न एक्झामला काढून देऊ शकत नाही. काढलं तर मग आम्हालाही सांगा, म्हणजे मलाही सांगा. 1000 इयर रिटर्न पिरियडचा फ्लड येतो एक प्रकारचा, 1000 वर्षात एखाद वेळेस होणारी गोष्ट की 100 प्रश्न मी दिले आणि त्याच्यापैकी 50 एक्झामला आले.
सो हे व्यवस्थित शेड्यूल फॉलो करा. जर तुम्ही कुठलाही कोर्स केलेला नसेल, जस्ट तुम्ही सेल्फ स्टडी करताय, तर तुम्हाला नोट्स अवेलेबल होतील. तुम्ही या नंबरला सिम्पली व्हॉट्सॲप करा, याच्यावर तुम्हाला सगळ्या फ्री नोट्स भेटतील PDF फॉर्मॅटमध्ये, फ्री. आणि ज्यांनी प्रिव्हियसली ज्यांना नाही मिळालाय, त्यांनी मेसेज केलाय पण त्यांना नोट्स नाही मिळालाय, त्यांनी परत एकदा पिंग करा, याच्यावरती तुम्हाला फ्री नोट्स मिळतील ऑल सब्जेक्टच्या, टेक्निकल सब्जेक्टच्या ज्या अवेलेबल आहेत. ओके, जवळपास 15 ते 17 विषयांच्या नोट्स तर मिळूनच जातील, PDF detail लिहिलेल्या प्रॉपर एक्सप्लेनेटरी नोट्स. कुठलेही काही असं तुम्हाला कुठे नोट्स विकत घ्यायची गरज नाही, एकदम फ्री ऑफ कॉस्ट PDF देईल, फक्त प्रिंट करून घ्यायच्या आणि यूज करायच्या. प्रिंट आता तुम्हाला करावं लागेल तेवढं तेवढं एक फक्त बघा, ठीक आहे. सो असा विषय इथे आहे. सो याच्यावर तुम्ही मला सिम्पली मेसेज करू शकता. आणि ऍडिशनली तुम्हाला जर कोर्स करायचा असेल तर तुम्ही ignite academy चा ऑनलाईन कोर्स आहे आणि आपली नाशिकमध्ये नवीन ऑफलाईन बॅच स्टार्ट होते. ओके, नवीन ऑफलाईन बॅच आपली स्टार्ट होते, तर ही नाशिकमध्ये आपली फाउंडेशन बॅच आहे जी की जवळपास 4.5 महिन्याची असणार आहे, 4.5 मंथ्स. ओके, सो ही बॅच सुरू होते 10 तारखेपासून, 10 तारखेपासून म्हणजे परवापासून. 10 तारखेपासून जर ही सुरू होते बॅच तर याच्यामध्ये तुम्ही ही बॅच मध्ये तुम्ही जॉईन करू शकतात. या बॅचला फीस जी आहे ती आहे 20,000 रुपीज, पण त्याच्यामध्ये तुमचं टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळं कव्हर होईल as per WRD JE syllabus. But targeted syllabus आधी आपण bmc cover करणार, आधी आपण bmc syllabus cover करणार, मग WRD JE syllabus cover करणार. म्हणजे bmc साठी जर बॅच जॉईन करायचं असेल तर तुम्ही ही बॅच 100% जॉईन करू शकतात. WRD JE साठी जॉईन करायचं असेल 100% जॉईन करू शकतात, because he foundation batch आहे. याच्यामध्ये तुमचे ऑल सब्जेक्ट्स टेक्निकलचे, ऑल सब्जेक्ट्स नॉन टेक्निकलचे कव्हर होतील. रिझनिंग हे bmc IBPS level cover होईल, मराठी इंग्लिश हे तुमचं कंबाईन लेवल कव्हर होईल. ओके, सो तुमचं याच्यामध्ये प्रिपरेशन करत असताना तुम्हाला अजून काय फीचर्स आहेत तर टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळे सब्जेक्ट्स याच्यामध्ये आहेत. तुम्हाला क्लास 1, क्लास 2 जे काही आहेत WRD मध्ये, PWD मध्ये, ते लोक ऍज अ टीचर म्हणून असणार आहे. ऑफकोर्स मी तिथे असणार आहे. ज्ञानेश्वर बत्तीसे सर म्हणून आहेत, ते पण WRD ला आहेत, ते सुद्धा अवेलेबल असणार आहेत. त्याच्यानंतर classroom test series with explanation हे पण आपण याच्यामध्ये कव्हर करतो. सब्जेक्ट झाल्यावरती मायनर टेस्ट असतात, बट 1-1.5 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर आपली मेजर टेस्ट असते जिचं आपण एक्सप्लेनेशन पण करतो. Okay, so basically test series जी तुमची घरी बसून तुम्ही सॉल्व्ह करत नाही त्या टेस्ट सिरीजवरती आपण थोडंसं जास्त फोकस करतो. Regular classroom test series with explanation. त्याच्यानंतर free 20,000 MCQs, 20,000 plus MCQs covered in test series. Test series जी आहे तिच्यामध्ये 20,000 प्लस MCQs असणार आहेत. ती टेस्ट सिरीज तुम्हाला फ्री भेटणार आहे. जी लेवल 1, लेवल 2 टेस्ट सिरीज आहे ती तुम्हाला ऍपमध्ये फ्री भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला जे इग्नाइट अकॅडमीचे जर तुम्ही स्टुडंट असणार तर इग्नाइट अकॅडमीचे जे स्टुडंट्स आहेत ऑलरेडी एक्झिस्टिंग त्यांना याच्यामध्ये डिस्काउंट ऑफर आहे जर ते ऑफलाईनला इच्छुक असतील तर. ऑफलाईनची फीस तुमची 20,000 आहे आणि जर तुम्ही वन टाइम पे केली तर याच्यामध्ये तुम्हाला 1000 रुपीज ॲडिशनल डिस्काउंट भेटेल आणि याच्यात तुमचे एक्सप्लेनेशन जे असतील ते प्रॉपर कन्सेप्च्युअल प्रॉपर लेवलचे सगळे होणार आहेत. न्यूमरिकल्सची सॉल्विंग सुद्धा होणार आहे. असं नाहीये की जस्ट तुम्हाला डेफिनेशन्स, फॅक्ट्स, फॉर्म्युली असं शिकवलं जाईल. तुम्हाला या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील, कन्सेप्ट शिकवली जाईल आणि न्यूमरिकल सुद्धा कव्हर केले जातील. Because एक्झामला सगळं येतं, असं काहीच नाही की जे येत नाही, सगळं येऊ शकतं, काही येऊ शकतं. सो त्याला आपण प्रॉपरली कव्हर करणार आहे. बॅच ही अशा प्रकारची आहे की एकदा केला की नंतर परत करायची गरज नाही, पुन्हा पुन्हा कोर्स घेण्याची गरज नाही पडली पाहिजे. असाच कोर्स, अशीच बॅच आपण जॉईन केली पाहिजे. ओके, सो तुमच्याकडे एक ऑनलाईन कोर्सचा ऑप्शन आहे आणि हा ऑफलाईन बॅचचा ऑप्शन आहे जो की ओनली नाशिकमध्ये आहे. पुण्यामध्ये पण स्टार्ट होणार आहे, बट पुण्यामध्ये मेन्ससाठी बॅच होणार आहे. ओके, सो तिचा आता सध्या काही नाहीये, बट सध्या तुमचं नाशिकमध्ये तुम्ही सिम्पली बॅच जॉईन करू शकतात. ऑलरेडी आपली बॅच स्टार्ट झालेली आहे, त्याच्यामध्ये एक सब्जेक्ट म्हणजे इंजिनिअरिंग हायड्रोलॉजी हा आपण कव्हर केला आहे. आपलं 10 ऑक्टोबर पासून ही न्यू बॅच स्टार्ट होते, तिच्यामध्ये मेकॅनिक्स पासून स्टार्ट होईल. मेकॅनिक्स नंतर सॉम असेल, त्याच्यानंतर तुमचा RCC असेल, त्याच्यानंतर टॉस असेल आणि हे सगळे सब्जेक्ट मीच कव्हर करणार आहे. ऑल्सो हे जे तुम्ही बॅच जॉईन करणार याच्यामध्ये जे मेकॅनिक्स आहे ते मेकॅनिक्स पूर्ण तुम्ही स्टार्टला फ्री ऑफ कॉस्ट शिकू शकता, त्याची तुम्हाला कुठलीही फीज लागणार नाही. सो पूर्ण मेकॅनिक्स सब्जेक्ट जो आहे तो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शिकायला मिळेल ऑफलाईन पद्धतीमध्येच. तर त्याच्यानंतर तुम्ही मग विचार करायचा की बॅच जॉईन करायची की नाही. सो असं काही कंपल्शन नसतं की तुम्ही आले आणि फर्स्ट डेला तुम्हाला सगळी फीस पे करावी लागेल. देअरफोर तुम्ही इझिली क्लासरूममध्ये येऊन बॅच जॉईन म्हणजे बॅच तुम्ही अटेंड करू शकतात, लेक्चर्स अटेंड करू शकतात. 7 दिवस 8 दिवस जो मेकॅनिक्स जेवढ्या दिवस चालेल तेवढ्या दिवस तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट हे लेक्चर तुम्ही जॉईन करू शकतात, तुम्ही ते लेक्चर्स कंडक्ट करू शकतात. Okay, so that's it. या बॅचला तुम्ही फोकसमध्ये ठेवू शकतात. ऑनलाईन कोर्स आहे इग्नाइट अकॅडमीचा फॉर ऑल एक्झाम्स, तो पण तुम्ही कोर्स फोकसमध्ये ठेवू शकतात. लेवल 1 लेवल 2 टेस्ट सिरीज आहे, तिला पण तुम्ही फोकस करू शकतात. मात्र हे सगळं तुम्ही तेव्हाच फोकस करू शकतात जर स्टडी करणे हा तुमचा एम असेल. ऍड आणण्यामध्ये तुमचा वाटा असला तर चांगलंच आहे, बट ऍड येऊन काही होणार नाही जर तुमचा स्टडी नसेल तर. त्याच्यामुळे जे लोक ऍड आणण्यासाठी प्रयत्न करताय त्यांची मदत नक्की करा, 1000% करा, बिलकुल त्याच्यामध्ये सहभाग घ्या, बट तुमचा स्टडी 9 ते 10 तासाच्या खाली उतरला नाही पाहिजे. या वेळेला सोडून तुम्हाला जे काही ऍक्टिव्हिटीज करायची ती तुम्ही करू शकता. Okay, so that's it. पॉझिटिव्हिटीकडे थोडं लक्ष द्या, कधी कधी डिमोटिवेशन येतं, त्यावेळेस छोटीशी नॅप घ्यायची, चहा घ्यायचा, काय असेल रिफ्रेशमेंट करून घ्यायची, बट अभ्यास बंद होऊ द्यायचा नाही. So that's it for today and please Like and share our YouTube channel Ignite Academy. That's it.